Vaishnavi Hagawaneच्या आत्महत्येप्रकरणात फरार झालेला rajendra hagawane आणि त्याचा पुत्र सुशील हगवणे यांना पोलिसांनी अटक केली आहे. या अटकेनंतर rajendra hagawane 7 दिवस कुठं फरार होता याची नवनवीन माहिती समोर येते आहे. या माहितीमध्ये rajendra hagawane यांचे कर्नाटक कनेक्शन समोर आलंय. rajendra hagawane हे फरार झाल्यानंतर कोल्हापूरजवळ महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवर असलेल्या हेरिटेज रिसॉर्टमध्ये गेले होते. 19 ते 21 मे दरम्यान ते याच रिसॉर्टमध्ये मुक्कामी होते. विशेष म्हणजे त्यांची इथं राहण्याची व्यवस्था कर्नाटकचे काँग्रेसचे माजी मंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा प्रीतम यानं केली होती. कर्नाटक सीमेवरील हेरिटेज रिसॉर्टमध्ये rajendra hagawane राहत असलेल्या रूम प्रीतम पाटील याच्या नावावर बुक होत्या. राजेंद्र यांच्यासोबत त्यांचे 2 मित्र देखील इथं राहण्यासाठी होते. rajendra hagawane 19 मे रोजी रात्री 1च्या सुमारास या रिसॉर्टवर आले होते. त्यांची इथं राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था प्रीतम पाटील यानंच केली होती. प्रीतम पाटील हा घोड्यांचा शौकीन आहे. त्याच ग्रुपमधून rajendra hagawane यांची आणि त्याची ओळख झाली असल्याची शक्यता देखील वर्तवली जाते. दरम्यान माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी याबाबत त्यांना काही माहिती नसल्याची मीडियाशी बोलताना सांगितलंय. rajendra hagawane यांना आपल्या मुलानं मदत केल्याविषयी देखील ते अनभिज्ञ असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर rajendra hagawane आणि सुशील हगवणे हे फरार झाले. काही काळ ते मावळातील फार्म हाऊसवर गेले. तिथं आळंदीतील लॉजवर देखील त्यांनी मुक्काम केला. पोलिसांनी केलेल्या तपासात थार, इंडेव्हर आणि बलेनो अशा अलिशान गाड्यांमधून त्यांनी प्रवास केला.